काय झालंय माहीत आहे, ह्यामध्ये माझं मरण झालं या प्रियंकाच्या वडिलांमध्ये आणि इकडं माझं आई वडील. आता मला काय तुम्हाला सांगतो, <clears throat> किती केलं तरी पहिलं जन्म दिलेली हीच माझी आणि ही परतच्या नातेगुती झालेली आहेत. कोण बायको झालं, लेकरं झालं, पुढची का असाना पण नंतर आहेत. पण पहिलं कोण आहे की बाबा आई वडील भाव ही ती. मग शेवटी किती केलं तरी सासू सासऱ्यांपेक्षा मला माझे आईबाप जवळचे आहेत. मग प्रत्येकाचं हेच आहे, प्रत्येक घरात तेच चालू आहे. आता मित्रांनो काय झालंय काय, कालचा व्हिडिओ तुम्ही बघितला, प्रियंकाचं वडील इकडे येत होतं तर मी काय येऊन दिले नाही, नको म्हणलं. आणि त्यामुळं प्रियंका तुम्हाला सांगतो कुचमून बसली आणि तिचं वडील रडलं पण. बरं काय का असाना, आता झालं तर काय, यायचं पण काय नाही. पण मी काल सांगितलंच आहे, माझ्या आईला कितीतरी प्रियंकाचं वडील बोलून गेलेले आहेत, पान उतारा केलेला आहे, त्याच्यावरनं पण माझं बरं झालं. तरी पण म्हणलं चला जाऊ द्या, तरी मध्ये आले 10 दिवस राहून गेले, परत आले आठवडा राहून गेले, काय सुद्धा नाही. पण आपलं कसं माहिती आहे मित्रांनो, नेहमी कसं डोक्यावर बर्फ आणि तोंडात साखर असावी. ह्या हातापेक्षा जीभ व्यवस्थित असली तर जग जिंकू शकतं. ते त्यांच्याकडे गुण नाहीत, ते तिसरंच बोलत्यात, तिसरंच असतंय त्यांचं काहीतरी. आणि आता ह्याच्यामुळं तुम्हाला सांगू, मी तिच्या बापाला येऊन न दिल्यामुळं प्रियंकाला काय वाटलं काय की कुचमून बसली, जेवा नाही, जेवत असेल मागं माया, पण ती रोजचं म्हणजे वातावरण लगेच चेंज होतं ना, आपल्याला कळतं बाबा कोण कसं वागतं, रोजच्या वागण्यात आजच्या वागण्यात कसा फरक आहे. आता तुमच्या पण घरामध्ये XYZ तुमचे प्रॉब्लेम असतील, पैशाचे असतील, नातेवाईकाचे असेल, जमिनीचं असेल, कोर्टाचं असेल, किंवा नवरा बायकोचं असेल, किंवा काही काही पण असतंय, भावकीचं असेल, पण ते तुमच्यापाशी असतंय. पण आमच्या फॅमिलीमध्ये जे रेग्युलर रोज चालतं ते तुमच्यापर्यंत अपडेट मी देत असतोय. आणि तुम्हाला तरी कळाव की ओरिजिनल परिस्थिती काय आहे वाघमारे कुटुंबाची, काय चालतं त्यांच्यामध्ये. सध्या तर तिकडल्या पांडूपासून मी वेगळं झाल्यापासून तिकडं राहतो, पांडू इथं राहतो, आई वडील काय त्यांना वाटण तिथं थांबत्यात.
सागर हाय, शंभू हाय, ताई ती जाती, ही अशी फॅमिली आपली. सुटीची मध्ये सुपारी हे फुटली, हे रेग्युलर तुम्ही सारं बघत असताय. पण काय गोष्टी पडद्याच्या पाठीमागं जे दुःखाचं असतं किंवा न सांगण्याजोग्या गोष्टी असतात बेकार, त्या गोष्टी आम्ही काय दडवतो. दडवणारे दडवत असतात, मी नाही दडवत. मग भले काहीही असो, मी तुमच्यापर्यंत सांगतो. मग आता दुखणं काय झालंय, पांडू. आता पांडूला सासू सासरे आहेत, पण फक्त सासू अधूनमधून येते, पण त्यांच्याकडनं पांडूने कधी अपेक्षा केली नाही आणि त्यांची देऊ पण शकत नाही काय. सर टोपी टावेल सुद्धा देऊ शकत नाही, एवढ्यापर्यंत बिकट परिस्थिती. आणि आमचं तर काय एवढं असून पण नसल्यासारखंच आहे. मला वाटलं पण नव्हतं की बाबा पुढं जाऊन माझी सासरवाडी म्हणजे अशी होईल म्हणून. एकतर आम्ही लय गरीब आहेत ना दिवस काढलेले, म्हणलं चला लगीन झाल्यानंतर तर परिस्थिती सुधारण, थोडाफार हातभार लागणार मेवण्याचा मेवणीचा, सासू सासरा आहेत त्यांच्या तिकडली, हे उलटंच होऊन बसले समजा घरात. म्हणजे काय माहिती आहे का, ती आमच्या नशिबालाच बांधलं होतं की बाबा तुम्ही स्वतः जन्म घ्यायचा आणि स्वतःने कष्टाने कमवायचं आणि स्वतःनीच समद्यांना पोसायचं शेवटपर्यंत, कोणाचाही रुपयाचा आधार घ्यायचा नाही. आजारी पडला तरी कर्ज करायचं पण दवाखाना भावा, एवढ्यापर्यंत फक्त नशिबाला आलं. हे कोणाचं म्हणजे आम्हाला कोणाकडनं अपेक्षा पहिल्यापासूनच नाही. जरी लग्न झालं तर नवीन नवीन सासरवाडीला जात होतो, कधी आणलं का काय मी काय त्यांच्याकडनं?
त्यांचीच खायची पंचायत होती, तो काय आणायचा आहे?
उलट ती मी पहिलेच म्हणा, कपडे घ्यायची असली तर मी येत नाही कधीच, त्यांना कुठल्या गोष्टी त्रास दिला नाही, लग्नात नाही, कशातच नाही. आणि मला अपेक्षा नाही आणि पांडूची पण नाही. आम्ही कधीच कोणाकडनं, जो न अपेक्षा करणारा माणूस नेहमी सुखी असतोय आणि त्याला ती सवय लागत नाही आणि त्याला कमी पण पडत नाही असं मला वाटतं. <coughs> अशा परिस्थितीत सध्याची कंडिशन सांगितली. आता काय करावं बघा, आईला बरेच माझ्या सासऱ्यामध्ये बोलून गेलं होतं. मग काय गोष्टी तुम्ही बघत असता की रडल्याला बघू नका, पण त्या रडून कधी भावनिक होऊ नका. पण ती चुका किंवा त्याचं पाठीमागचं गुण, आपल्या कर्माची फळं आपल्या भोगायला लागत असते. ती आपण जसं केलं तसं त्यातनं जायला लागतं. किती पण मी सती सावित्री झाली तरी काय उपयोग नाही, त्या गोष्टी असते त्या. आणि आपण किती स्वतःला समजलं की मी असं नाही तसं नाही, ते ते आपण सांगाय सफाई द्यायची गरज नसते. जगाला, शेजार पाजाऱ्याला, गावकऱ्यांना माहीत असतंय कसं आहे काय. ह्या गोष्टी असते त्या.
तर आता आईला बोलल्या तसं हो का, सासरा आला की आई तिकडल्या घरी येत नाही, येते का तू?
आता तुझा सासरा माझी जी नाही इचकदानी करून गेला, काय येऊ तिथं घरी तुझ्या? मग तिथं आलं का अजून तिथं भांडणं, तुझ्या डोक्याला ताप कशाला? मग त्याच्यामुळे ती तुझा सासरा आहे तोपर्यंत मी तिथं येतच नाही. म्हणजे येऊ वाटतं, पण सासरा आलेला मग आला म्हणलं की लगी माघारी फिरते मी. सासरा आहे तुझं तेवढ्या गुणाचं तर काय. माणसाने कसं असावा, पाहूनपणाने आलं की तोंडात साखर टाकावा आणि गुढी असावा तर माणूस जवळ करतं, ये म्हणतं, राह म्हणतं. हे सारखं तोंडावर कडू पानच आहे, त्याच्या तोंडासारखं कडू लिंबाची लिंबू असले, लिंबाचा पाला असले आहे सारखं.
आमची ताईसुद्धा म्हणली होती तर सासरं एकटंच आहे, त्यांना कोण बघणार, कधी आमच्या रानातल्या वस्तू लावून देत जा, दाजी एकदा गेलतं कोंबडा वगैरे कापला होता, येऊन देत जा इकडं, आहे तर राहते आणि फिरते आणि आम्हाला करमन. परत आईसुद्धा स्वतः म्हणली होती नको एवढं टाकून देऊ, तुझ्याकडे राहीन 4 दिवस, 4 दिवस पूजाकडे इकडे येऊ दे. पण अशा काय गोष्टी घडल्यामध्ये की पाक सासऱ्याला बोलायचं म्हणजे काय,
त्या दिवशी मला काय म्हणलं माहिती आहे का आल्यावर? म्हणलं कुठं गेल्या सगळी? म्हणलं चिंतेला. मग ह्यांना कळू नाही काय चावी इथं ठेवायची खिडकीत, पाहुणं रावलं कोणी येतं जातं, आता पाहुण्याने कुठं राहायचं? हां, तुम्ही बी चाललाय म्हणला, मी कुठं जायचं?
तुम्ही ठरवूनच केलं म्हणलं समजा.
आता ह्यांना माहिती आहे मोठा मंत्री यायचा गाव महाराष्ट्राचा, महाराष्ट्राचा मंत्री यायचा आणि चावी ठेवावा आणि मोहरं जावावा आणि मागे येते, आणि ह्यांना माहिती आहे.
चावी इथं ठेवून जाय काय झालं मला घराची?
ह्यांना आधी फोन करून सांगितलं असतं म्हणजे ठेवलं असतं ह्यांनी चावी घरी.
त्या दिवशी जिंतीला गेलतो, सासरे मेहुणीकडे राहायला होते 5-6 दिवस. माझ्याकडे अचानकच आले न कॉल करता, मला म्हणतात कुठे? मी म्हणलं आम्ही जिंतीला आहे, 2 दिवसांनी येणार आहे. मग आता मी राहायचं कुठं?
म्हणाच तुम्हाला घर आहे, दार आहे, जमीन आहे, जिमला आहे, गाव आहे, राहायचं कुठं म्हणजे काय बिगर घराचं, बिगर जमिनीचं, बिगर गावाचं आहे काय तुम्हाला? जायचं घर राहायचं बिनधास्त.
दुसऱ्या दिवशी मग काल कॉल केला, बरं ठीक आहे मी इकडं पूजाकडं आलो आहे, इकडं पण काय चालू आहे काय मला माहीत नाही तिकडलं, पण माझ्यापुरतं मी सांगतो की मी बाबा लय टेन्शन आलं मला. मी म्हणलं मी काय कोणाचं उक्तं घेतलं नाही काय नाही. मग ज्या टायमिंगला तुम्ही थकचान किंवा काय होईन, एक सासरा एक लेक ह्या नात्याने आम्ही काहीतरी करीनच की दवाखाना बघन, आपलं धंदा काट. माणूस कधी हरलेला असतो आणि कधी त्याला बघायचं असतं सांगू का तुम्हाला, ज्या टायमिंगला त्याचं डोळं काम देत नाही, कधी काम आपलं कान काम देत नाही, ऐकू येत नाही, दिसत नाही, दाताने खाता येत नाही, चाला येत नाही, काठीवालाय, तेव्हा अहो तुम्ही सांगायची पण गरज नाही, शेजार पाजार जग सांगन की आम्हाला कळन की बाबा आता खरं माणूस धंदा असताना आतापासूनच पांडूने घेतली सासू सांभाळाय आणि मी घेतो सासरा सांभाळाय.
आई बाप देवा रे सोडून.
हा, आई बाप.
नाही, आमचं असून आम्हाला खायला नाही आणि तुमचं सासू ह्याची सासू जवळ करीन, तू सासरा जवळ करीन आणि आम्हाला देवा रे सोडून जन्म दिलेला आहे बाप.
मग अशा गोष्टी होत्या.
आमचं असून आम्हाला खायला नाही आणि दुसरीच आमच्या ताटात लिहून खाते ते खाते ते खाते ते गुन्हाने कुठं खाते ते आमच्यावर वरपूस होते ते आणि आम्हाला भांडून जाते ते. पांडू सासूने तर काय कमी केलं? गावाकडे असताना चप्पल घेऊन हाणाय उठली होती मला, माहित नाही का तुला? आणि तुझा सासरा येऊन इथं तुझ्या दारात नाही फजिती गेली, इथं पांडूच्या दारात येऊन फजिती गेली.
मग हे
इथं येऊन बोलायची काय गरज होती तिथं?
पक आईच्या अंगावर पाक गेलत.
आई बहिणी शिवाय देऊन अंगावर आलं.
आपा होत आपण काय
पायऱ्यावर चढताना हिला म्हणलं, ए आई गेलं तू आता इथं मला ताप करायला आली, मी पांडूच्या घरी आहे.
पांडू जाऊ मला इथनं जा म्हणून तेव्हा मी जाय तोवर जाणार. तुझा काय संबंध म्हणजे?
आणि म्हणलं ये बरं आता स्वाम्याच्या घरी तुला सांगतो असं आईला म्हणलं.
तुझा काय संबंध बोलायचा? मी पांडूच्या घरी आलो, तुझ्या घरी आलो नाही. पांडू कोणाचा? माझंच लेक आहे. सोमा कोणाचा? माझंच लेक आहे. मग माझ्या लेकराच्या घरी येऊन मलाच दामधूम करते, मलाच भांडते. मग ह्या पाहुण्याला कसं जवळ करायचं सांगा तुम्ही.
ऐका मित्रांनो, आता एक शब्द मी बोललो होतो की बाबा वाघमारे कुटुंबामध्ये तुम्हाला समजा दिसत असतं, पण पडद्याच्या पाठीमागच्या काय गोष्टी असतात.
हां,
मी एखादा भावनिक झालं रडलं म्हणून तेव्हा जाऊ नका, पण त्याचं गुण मग ही गुण आहेत बघितलं का. आता पांडूच्या सासूचं काय, आईच्या अंगावर एकदा आलती तेव्हा मीच तुम्हाला सांगतो, म्हणजे असं बोललो होतो, असा दम दिलता तेव्हापासून ती हां
जरा गुळचट झाली आहे. पुन्हा लागले पाया पडा क्षमा मागाय. ती बी आपले बाहेर शेजारच्यांनी फुगलं होतं तिला, ती म्हणा नव्हती अंगावर आली
हां जेव्हा मला माहीत झालंय, मी जेव्हा झापले तेव्हा हे केलंय.
काय काय
आणि पांडूचा सासरा पण असाच करत होता येड्याने, एकदा सपकवलाय त्याला.
काय झालं? काय झालं?
तरी त्याला अक्कल नाही.
हां, एका ठोक्यातच पालथा पाडला होता त्याला काठीच्या. तर तुम्हाला सांगतो अशा काय गोष्टी झालेल्या आहेत. आणि हे माझं सासरं, ही आता आईचं असं झालं. मग ह्या गोष्टी कसं मी विसरून जमन? माझ्या लग्ना टायमिंगला काय विघ्न आणली होती, काय म्हणलं ह्या दलिंद्राकडे ह्याला काय पोरगी द्यायची, ह्या शब्दापर्यंत होतं. मग ही असते पडद्याच्या मागच्या गोष्टी, ही काय कोण तुमच्यापर्यंत पोचत नाही, पण मी सांगतोय तुम्हाला.
अरे ते म्हणलं होतं हे जे माझ्या पोरगी तर द्यायची नाही, त्याचं लगीनच करायचं नाही. तर सासू चांगली म्हणायला लागली बिचारी. ती म्हणली माझा नवरा कोंडून ठेवीन आणि तुमच्या पोरासंग पोरीचं लगीन करून येईन माझ्या.
केलं तर म्हणली ह्याच पोरासंग लगीन करेन,
पण सासूला काय वाटलं, सासऱ्याला काय वाटलं सांग बरं.
सोमालाच देणं.
किती केलं ते सासरा ती रायबळच झालाय की सासूच बिचारी चांगली म्हणायचं. आणि
सासूने पुढं होऊन रिक्षा घेऊन आमचं लगीन. आणि मी पण काय केलं, प्रियंकाला बघायला गेलतो तेव्हा तिचा हातपाय लाटलाट उडायचं, गरीब होती. म्हणलं ही तर बिचारी एवढी साधी सिंपल पोरगी एखाद्या पेताड्या दावणीला गेली आणि बाप आई बाप असलं गरीब परिस्थिती, म्हणलं बिचारे लय वाटलं होईल, कशी का असाना म्हणलं एखाद्या लेकरात चांगलं होईल म्हणून मी लगीन केलं.
जा वर वर जा, वर जा, जा मम्मी वर घेऊन जा. ए पूजा वर घेऊन जा तिला.
जाऊ द्या, काढायचं म्हणल्यावर बरंच आहे, पण सांगायचा उद्देश एवढा मित्रांनो की बाबा अशी घरची कंडिशन आहे. आणि प्रियंका आता रुसली बघा, रुसली कारण तिच्या वडिलांना मी बोलवलं नाही म्हणून.
तिला काय म्हणायचं, तुझ्या बापाची तुला माहिती ना, तू जाता 4 दिवस राहा आणि तुला काय यायचं तेव्हा ये.
पिवड्या ग बस.
तुझ्या बापाची लय माहिती ना तुला म्हणा, जा तू 4-8 दिवस राहा म्हणा तुझं सावलीला जाऊन आणि ये 4-8 दिवस तुला काय यायचं तेव्हा ये म्हणा माघारी.
अवघड.
काय आलं बघा ही,
बघा हे बिन खाता पिता गेला. रात्री म्हणलं माझा हात दुखतोय आणि पाय दुखतोय. सकाळी म्हणलं काय तर बोलावायला गेली वर तर गप झालं जायच्या आधीच.
ह्याच्याकडेच आणून सोडावं माझा सासरा.
<laughs> नगाय बाबा तुझ्या पाया पडते.
सोडू का सासरा आणून तुझ्याकडे?
कोण कसली सासू?
माझा सासरा आणून सोडू का?
नको.
<laughs> तुझा सासरा तुझ्यापाशी राहू दे ना, तिकडे सावलीला राह बाबा म्हणावं. इथं आम्हाला नको ताप द्यायला डोक्याला. एवढं करून एवढं भांडून तंडून बी मध्ये ऑपरेशन झालं त्याचं आपण ह्याचं हरण्याचं कसलं तरी तुला म्हणलं का नाही असू दे बाबा आण सासऱ्याला महिना तू तू सांभाळ खिडकीला
म्हणली का आई तेवढ्या पुरतं रागाला जाते बोलते, पण परत आई म्हणते जाऊ दे म्हणली. आणि म्हणले आपण पण गरिबीतनं चालू आहे, असू दे येऊ दे.
हाया.
तरी 10 दिवस ठेवलं की म्या.
तरी म्हणलं जाऊ दे म्हणून ते भांडणं त्यांना काय होतच असतात पाहुणं रावं. एवढं करून बी झाले ऑपरेशन, बिचारी बायको नाही गेली न कुठं रागव इथं का मग राहू दे म्हणलं पूजापाशी काय महिना राहील, तुझ्यापाशी काय महिना राहील,
फक्त विषय काय माहिती आहे, मला त्रास झाला की मी तुमच्यापर्यंत मांडतो.
सांभाळ म्हणलं तुझं.
जसं डॉक्टरला दुखणं सांगतो तसं तुम्हाला समजा सांगत असतो. जाऊ द्या, व्हिडिओ पण मोठा होतो, थांबतो इथंच. बघू प्रियंकाचं काय म्हणणं आहे, तिला पण आता एका भाषेत मी सांगतो जाऊन.
तिला म्हणा असं काय रुसू नको फुगू नको म्हणा, बाप काय जन्माला जात नसतो, आई बाप नवरा ते नवराच असतो म्हणा, नवराच जन्माला जात असतो सांभाळ करीत असतो.